दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
हा आंब्यातला हा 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 हा.
मला नाही.
अलिबाग तालुक्यातील रेवदंडा मुरुड मार्गावरील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ असलेल्या नागाव परिसरात सकाळपासूनच बिबट्याने मोठी दहशत निर्माण केली आहे. परिसरात अचानक बिबट्याचं दर्शन झाल्याने संपूर्ण गावात भीतीचे वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागावच्या विविध वाड्या वस्त्यांमध्ये बिबट्या फिरत असल्याचे नागरिकांनी पाहिले आहे. बिबट्या काही नागरिकांच्या घरांमध्ये आणि परिसरातील बगीचांमध्येही फिरताना दिसला आहे. यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. या बिबट्याने आतापर्यंत तीन नागरिकांवर हल्ला केला आहे. या हल्ल्यात दोन जण जखमी झाले असून त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बिबट्याच्या या वाढत्या दहशतीमुळे नागाव परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. बिबट्याच्या भीतीने खबरदारीचा उपाय म्हणून येथील सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली आहेत. तसेच परिसरातील काही शाळाही बंद करून ठेवण्यात आल्या आहेत. पालकांमध्ये भीतीचे वातावरण असल्याने विद्यार्थ्यांना शाळेबाहेर जाण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे, जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना घडू नये. बिबट्याला लवकरात लवकर पकडून जेरबंद करण्यासाठी पोलीस प्रशासन आणि वनविभाग तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. बिबट्याचा मागोवा घेऊन त्याला पकडण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
नागावमध्ये वाळुंज पारोडा एरिया आहे, तिथे एक बिबट्या दिसला म्हणून आमचे मित्र बाळू सुतार, अमित वर्तक आणि सगळे बघायला गेले. त्यांच्यावर अटॅक पण केला. एकाचं नाकच फोडलंय, तोंड फोडलंय. आता बरेच लोक तिथे आलेले आहेत आणि जवळजवळ सगळ्यांनी बघितलंय आणि खूप अग्रेसिव्ह आहे. आता कसा आला, कुठनं आला देव जाणे, पण त्याला आता पकडणं गरजेचं आहे. काही करून फॉरेस्टवाल्यांनी त्याला लवकर लवकर पकडून न्यावा ही विनंती.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. अ, इकडे नागावमध्ये अ, बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर अ, हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर अ, सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे अ, फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर अ, शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येत- येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या अ, कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.